नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी तवा भेंडी फ्राय. ही भेंडी फ्राय आहे ती आपली फक्त दहा मिनिटात आणि झटपट होणार आहे. जेवायला काही नसेल तर तोंडी लावण्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे ही भेंडी घेतली आहे, ती आपण पहिली कट करून घेणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अशी मधून चीर मारून घेणार, अशी अशी पूर्ण मारून घ्यायची आपल्याला. हे बघा, आणि जेवढी तुम्हाला छोटे मोठे पाहिजेत तेवढे आपले असे कट करून घ्यायचे. बघा, अशी कट मारायची, त्यानंतर असे तुकडे करून घ्यायचे. आता आपण अशा प्रकारे हे भेंडी सर्व तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, हे आता आपले सर्व करून झालेले आहेत. आता आपण याचा मसाला बनवून घेणार आहोत. आपण मसाला बनवूया. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, थोडंसं हिंग, थोडासा आपला घरगुती मसाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. हे बघा असं. आता भेंडी आपली जितकी आहेत त्याप्रमाणे आपल्याला सर्व हे मसाले घ्यायचे आहेत. आता हे आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे आपण मिक्स करून घेऊया. हा बघा, इथे आपला हा भेंडीचा मसाला आता रेडी झालेला आहे. बघा, आता आपण मसाला भरून घेणार आहोत. बघा, आपण इथे जे कट मारले त्यात आपल्याला हा मसाला फक्त असा लावून घ्यायचा. अशा प्रकारे आपण लावून घेणार आहोत. अशी भेंडी फ्राय ना खूप छान लागते एकदम. तुम्ही एकदा नक्की करून बघा. झटपट अशी रेसिपी आहे. भाजी करायची नसेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता.
आता मी सर्व भेंडींना हा मसाला लावून घेते. तर हे बघा, इथे सर्व भेंडी मसाला आपला लावून झालेला आहे. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर आपण इथे तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यात आपण तेल सुद्धा टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे जिरे आणि थोडंसं हिंग. आता आपण याच्यामध्ये आपण जी भेंडी मसाला लावलेला आहे ती आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. एकदम झटपट रेसिपी होऊन जाते आणि खूप टेस्टी लागते ही रेसिपी. हे बघा, हे सर्व आपण लावून घेतलेले आहेत. आता गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनिटे अशी शिजून घेणार आहोत. इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही काढून घेणार आहोत. आता आपण ही पलटून घेणार आहोत एक साईड. खूप छान वास येतो याचा. भेंडी शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे. आपण पलटून घेणार आहोत. ही साईड सुद्धा आपल्याला तशीच तळून घ्यायचं. मग पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटं आपण ठेवूया. आता इथे आपली एक दोन मिनिटं झालेली आहेत. ही बघा, आपली आता व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत ओलं खोबरं. इथे मी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. खूप छान लागतंय. आता हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि आपण आता झाकण नाही ठेवणार आहोत. एक दोन मिनिटं आपण असं ते ठेवणार आहोत. तर हे बघा, इथे आपण दोन मिनिट अशी परतून घेतली आहेत नुसती. आता ही आपली रेडी झालेली आहेत. आपण आता काढून घेणार आहोत. तर इथे आपली झटपट अशी भेंडी मसाला तवा फ्राय रेडी झालेला आहे. खूप छान दिसतात ती आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.